कुर्सी की पेटी बांध लीजिए क्योंकि Konkan railway का प्रवास सुरू होने वाला है. फक्त आणि फक्त ऐंशी रुपयामध्ये आपल्याला मुंबईला जाता येतं. बघा बघा. सुप्रभात मंडळी, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज Ratnagiri दिवा पॅसेंजरने कोकण रेल्वेने प्रवास करण्याची वेळ आहे. म्हणजेच आज मी निघाले मुंबईत. सकाळी सकाळी एक सकाळी सकाळी घरातून निघालो. घरातून निघताना काय फार असं शूट करता नाही आलं, काही गडबडीत निघालो. विहा झोपली होती आणि सोनालीला देखील टाटा करून म्हटलं निघतो, कारण काल जायचं होतं पण म्हटलं पुढच्या दिवसावर <laughs> जाणं आलं. खरं तर मुंबईला कशासाठी चाललो आहे तर माझं एक ऑफिसचं काम आहे आणि दुसरं म्हणजे गणपती बाप्पा आता थोड्याच दिवसात येणार आहेत, तर मग गणपती बाप्पाची खरेदी काय आहे किंवा मग इतर काही डेकोरेशनचं सामान वगैरे आहे ते सगळ्या काही गोष्टी आपल्याला घेऊन यायच्यात. बघू जमलं तर आपण एक एक दोन दिवसच राहणार आहोत, पण जमलं तर आपण सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या घेऊन यायचं आहे, कारण आईबाबा मुंबईला आहेत, इकडे गावाला आता सोनाली आहे. सोनालीचे वडील आले होते घरी, सासरेबुवा आले, तर सासऱ्यांना सांगितलं की तुम्ही राहा, मी मुंबईला जाऊन येतो. सो सोनाली बरोबर सोनालीचे बाबा आहेत. सो सकाळी सकाळची वेळ आहे. Ratnagiri दिवा पॅसेंजरचा आजचा प्रवास, कोकण रेल्वेचा आजचा प्रवास, कोकण रेल्वेने केलेला प्रवास हा नक्कीच आठवणीत राहणार असतो. म्हणून म्हटलं की आजचा हा आपण हा व्हिडिओ मस्तपैकी छान असा बनवूया, कारण सगळीकडेच हिरवगार निसर्ग आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि नदी नाले ओसंडून पूर्ण वाहत असतात. ते एकदम सिनिक व्ह्यू तुम्हाला एन्जॉय करत करत हा प्रवास पुढचा माझा देखील होणार आहे आणि तुम्ही देखील या व्हिडिओमध्ये असाल तर तुम्हाला देखील ह्या गोष्टी सगळ्या एक्सपिरियन्स करायला मिळणार आहेत. तर चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, आपण आपल्या तुरळच्या नजीक असलेल्या कडवई रेल्वे स्टेशनवरती आलो आहोत. संगमेश्वर रेल्वे स्टेशन थोडंसं आपल्याला लांब पडतं, म्हणून आपण कडवई रेल्वे स्टेशन म्हणजे तुरळहून हार्डली पाच दहा मिनटं अंतरावर असलेलं हे कडवई रेल्वे स्टेशन आहे. आणि इथे फक्त आहे ना पॅसेंजर गाड्या थांबतात, दिवा पॅसेंजर थांबते, Ratnagiri दिवा पॅसेंजर किंवा मग दिवा Ratnagiri passenger किंवा सावंतवाडी पॅसेंजर जी असते ती थांबते. चला तिकीट काढूया आणि ट्रेनची वाट बघूया. ट्रेन तशी आज लेट आहे, त्रेचाळीस मिनटं लेट आहे. ट्रेन सकाळी सकाळी लेट का असतात कोणास ठाऊक, पण थोडा उशीर मात्र नक्कीच होणार आहे. असो, पहिले तिकीट काढून घेऊया. याला कोणतरी दिसलं, ये इकडे. कोण दिसलं सांग, कोण दिसलं? चल चल. हां, इकडे कॅन्टीन नाही ना म्हणून तुला पुडा नाही देत आहे, नाही तर बिस्किट खायला घातलं असतं. जा टाटा. चला पहिले तिकीट काढून घेऊया. चला मंडळी, तिकीट काढून झाली आहे आणि फक्त आणि फक्त ऐंशी रुपयामध्ये आपल्याला मुंबईला जाता येतं, एकदम बजेटमध्ये. ऐंशी रुपये आपण कुठे गेलो तरी सहजरित्या खर्च होतात. गावाकडेच बघा, आमच्या घरात जायचं तुरळवरून तरी सत्तर ऐंशी रुपये घेतले जातात, पण Konkan railway आपल्याला एवढ्या स्वस्तामध्ये मुंबईला सोडते. ऐंशी रुपये, फक्त ऐंशी रुपये. Ratnagiri Diva passenger. चला, बऱ्याच प्रतीक्षेनंतर ट्रेन आली आहे.
मंडळी, कुर्सी की पेटी बांध लीजिए क्योंकि Konkan railway का प्रवास शुरू होने वाला है. चला मंडळी, प्रवासाला सुरुवात झालेली आहे. ट्रेन तशी फार अशी काही गर्दी नाही आहे ट्रेनला, पण पंधरा दिवसानंतर हे चित्र बदललेलं पाहायला मिळेल. कोकण रेल्वेला गर्दी असते, इव्हन जायला पण आणि यायला पण. मग बरीच मंडळी अशी मुंबईला जातात, काही खरेदी वगैरे करतात आणि परत येतात, कारण मकर वगैरे किंवा डेकोरेशनचं साहित्य वगैरे आहे ना, ते खरेदी करायला नक्कीच हा वेळ सुटेबल असतो, कारण ट्रेन खाली असते. सामान जसं आपण आणायला जातो, जसं गावाकडून आपण खाली ट्रेनने जातो, तसं मुंबईकडून देखील आपल्याला सामान व्यवस्थित पद्धतीने आणता येतं, कारण गर्दी कमी असते. पण पंधरा दिवसानंतर मात्र हे चित्र पूर्णपणे बदललेलं असतं, जाम गर्दी असते. चिपळूणला पोचलो. आता चिपळूणला पोचल्याच्या नंतर इथे काय जे वडापाववाले चढतात ना, नुसता वडापाव पाव वडापाव. बघा हा बघा, पॅसेंजर चढण्या अगोदर ही मंडळी चढते. वडापाव वडापाव वडापाव. मला हवाय का वडापाव? चला, चिपळूणला गाडी आहे ना क्रॉसिंगसाठी थांबली आहे बहुधा. हो, बघता बघता खेड आलंय आणि पाऊस मध्ये थोडासा रिमझिम रिमझिम लागला, पण आता बघा कडक ऊन पडला. पाऊस कुठे गायब झालाय कोणास ठाऊक. मुंबईच्या दिशेने जसं जसं जातोय तसं तसं पाऊस आपल्याला कमी पाहायला मिळतोय.
तर मंडळी, कोकण रेल्वेमध्ये आलात तर सगळ्याच खाद्यपदार्थांची रेलचेल असते. तसेच आता हे दादा आहेत, आमच्या परिचयाचे आहेत, आपल्या कोकण संस्कृती परिवारातले आहेत.
विठ्ठल मोरे, विठ्ठल महिपत मोरे.
अच्छा, विठ्ठल दादा आहेत. तर कधी आलात की दिव्यालाच असतं की सगळ्या गाड्याला असतं?
आपण पॅसेंजर पॅसेंजर फक्त.
Passenger to passenger. कधी आलात तर नक्की भेटा यांना. मस्तपैकी यांच्याकडे काय आहे तुमच्याकडे?
वेपर्स
वेपर्स आणि पॉपकॉर्न आहेत. कधी आलात तर नक्कीच का. स्वभावाने खूप छान आहेत. कधी येता जाताना मी बऱ्याच वेळी यांना भेटतो, भेटून छान वाटलं. तर मंडळी, ट्रेनमध्ये खेळणेवाले आलेत. आता याला बघून आहे ना विहा आहे ना नक्की रडायला लागली असते, पण आज विहा नाही आहे माझ्यासोबत प्रवासात. तेव्हा गाडी वगैरे आता आपण कसं मुंबईला जातो आहे, त्याच्यामुळे येताना आपण बघू, जमलं तर घेऊ काहीतरी विहासाठी. सुंदर खेळणी आहेत, जबरदस्त लहान मुलांची खेळणी.
घ्या आंबावडी घ्या, खोबरावडी घ्या, घ्या.
चला मंडळी, थोडंसं इंदापूरपर्यंत आपण झोपून होतो, त्याच्यानंतर आता जागे झालो आहे. ब्रेक घेतलाय काकडी खायला. इंदापूरला काकडी भाज्या वगैरे छान मिळतात पुढे आहे ना, मानगावपर्यंत. आमच्या सोबत भाऊजी पण आहेत. कशी आहे, गोड आहे काय?
व्यवस्थित आहे.
आहे ना व्यवस्थित एकदम झकास.
पाणी कोणला घ्या, पाणी कोण.
हम्म काकडी छान आहे. कधी कधी काकडी कडू लागते, पण एकदम ना मस्त झकास, मजा आली. कसं आहे, सोनालीने घरातून भाकरी वगैरे दिली ना, बायकोने भाकरी दिलेली प्रेमाने, ती देखील आपण खाल्ली आहे. आणि आता काकडीवरती ताव मारतो. सो या पॅसेंजर गाड्याने जाण्याची ही खरी मजा असते. वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची रेलचेल असते. भेल, वडापाव, चायनीज भेळ, भेल भेलवाल्याला. तर ही खरी मजा असते पॅसेंजर गाडीने प्रवास करण्याची. जर तुम्ही कधी गणपती दरम्यान जरी एवढी प्रचंड गर्दी असली ना, तरी हे फेरीवाले जे आहेत आपले गावाकडची माणसं म्हणू शकतो, यांना फेरीवाले नाही म्हणू शकत, हे आपली माणसं आहेत जी चढतात आणि आपल्या भागामध्ये पिकणाऱ्या भाज्या, घरी बनवलेले म्हणतात ना एकदम घरगुती टाईपने बनवलेले खाद्यपदार्थ, म्हणजे ते चायनीज भेळ असू दे किंवा वडापाव असू दे, सगळ्याच गोष्टी ह्या सगळ्यांना आपल्याला पुरवतात.
घ्या आंबावडी घ्या.
सो ही आपली माणसं आहेत, या माणसांकडून काही ना काहीतरी खरेदी करायला विसरू नका.
चला मंडळी, दिव्याला उतरलो, दिव्यावरून मग दादरला आलो, दादरवरून मग बोरिवलीला आलो. बरं, मुंबईमध्ये आपल्या गावाकडचा माणूस कोण भेटला ना की भारी वाटतं. आपला भाऊ भेटलाय. नाव काय दादा?
हाय, माझं नाव अमित परवडी.
बरं, कुठलं गाव?
माझं गाव राजापूर.
राजापूर. असं गावाकडचं कोणी भेटलं की जाम भारी वाटतं. भेटून छान वाटलं.
तुझे व्हिडिओज एकदम चांगले असतात, तुझं बोलणं वगैरे सगळंच. मग तुझी फॅमिली तर एकदमच चांगली आहे, मुलगीही खूप छान असते, सगळंच चांगलं आहे.
अरे वा, धन्यवाद.
कंटिन्यू कर तू जे काय व्हिडिओ करतोस ते न थांबता.
ओके, नक्की नक्कीच नक्कीच.
बाकी ऑल the best तुला.
Thank you, भेटून छान वाटलं.
Thank you.
चला आता डायरेक्ट घरी जाऊया. हा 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 तर मंडळी फायनली मुंबईच्या घरी पोहोचलो आहोत. खरं तर येताना पाऊस खरं तर खेडपुरताच मर्यादित होता, पुढे बिलकुल पाऊस नाही आणि मुंबईत आलो तर पाऊसच गायब आहे. आणि गावाला तर धोधो पाऊस पडतोय, सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे, मस्त थंड वातावरण आहे. पण इकडे मुंबईमध्ये ना प्रचंड गरम देखील होत आहे. चला मुंबईमध्ये आलोय. गावी तर तुम्हाला सकाळी संग निघताना सांगितलं की सासरेबुवा आलेत, त्याच्यामुळे घरी सोनालीचे वडील असल्यामुळे मग मी इथे येऊ शकलोय. तर आता बघा आमची आई बघा मुंबईला येऊन थोडीशी गोरी झाली आहे.
हा, मजा काय, होय मजा आहे.
काय मजा आहे ना? <laughs> मुंबई आता कामं नव्हती शेतीची, त्याच्यामुळे बाबांसोबत आले होते.
बसून आपलं आल्यापासून.
आणि आमच्या दादूचा वाढदिवस होता. ही आमची सारा. सारा हॅलो. सारा कितवीला आता?
नववी.
नववीला गेली. एवढी शिवली इवलीशी होती व्हिडिओमध्ये दिसायची, आता नववीला गेली. आता ती व्हिडिओमध्ये येत नाही, तिला आवडत नाही ना. <laughs> चला, दादूचा बड्डे होता, तो फायनली घरी पोचलोय.
होय.
आहे आता गणपतीला गावाला ये.
हा. होय, गावाला यायचं आहे बा, तिकीट काढलेली आहे बारा तारखेची.
हा काढलेली आहे ना बारा तारखेची?
हां.
बरं चालतंय. चला सो मंडळी, चला फायनली घरी पोचलोय मुंबईच्या. आणि खूप छान प्रवास झाला, कारण गर्दी नव्हती, एकदम झोपून ताणून मस्तपैकी आलोय आणि मस्तपैकी झोप पण काढली आहे. पण पंधरा दिवसानंतर हे चित्र काहीतरी वेगळं असणार आहे. Diva passenger, Ratnagiri Diva passenger किंवा दिवा Ratnagiri पॅसेंजरला गर्दी हळूहळू वाढत जाणार आहे, कारण गावावरून बरीच मंडळी खरेदीसाठी मुंबईला वगैरे येते, ज्या गावाकडे वस्तू मिळत नाही त्यासाठी. मग लाय लायटिंग असू मग लायटिंग असू दे किंवा मग वेगवेगळे मकर असू दे किंवा इतर काही गोष्टी. गावाला तर फार कमी ठिकाणी, म्हणजे आमच्या संगमेश्वर किंवा चिपळूण या बाजारपेठेत किंवा मग सावर्ड्याला मिळतं, किंवा जे शहराचे ठिकाण आहेत आता Ratnagiri त्या ठिकाणी मिळतं. पण मुंबईत कसं सगळ्याच गोष्टी ॲट the time मिळतात. सो गावाकडे ज्या गोष्टी नाही मिळत त्या मुंबईत <laughs> आणण्यासाठी मात्र लोक या ट्रेनला गर्दी करतात. आणि मग चाकरमान्यांची हळूहळू जायला सुरुवात होते तेव्हा मात्र या ट्रेनला गर्दी होते. सो दिवा पॅसेंजर, Ratnagiri दिवा पॅसेंजरचा प्रवास खूप भारी झाला. फायनली घरी पोचलो, आई बाबांना भेटलोय, साराला भेटलोय आणि विहाला देखील फोन केला आल्या आल्या. विहा मस्ती करते. सो आपण लगेचच आपली कामं जी आहेत काही राहिलेली ऑफिसची वगैरे किंवा इतर काही आपली जी कामं आहेत ते आटपून लगेचच आपल्याला परत एकदा गावी जायचं आहे. काही खरेदी झाली तर नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवेन.
गणपती बाप्पाची, कारण बाबा अगोदर आल्या आल्या असल्यामुळे त्यांनी काही खरेदी केली की नाही ते विचारावं लागेल, कारण बाबा आता बाहेर गेलेत, मी आलोय आणि बाबा बाहेर गेलेत. सो नक्कीच खरेदीची म्हणतात ना व्हिडिओ तयार झाली किंवा तुम्हाला बघायला आवडेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. सो मंडळी, हा होता कोकण रेल्वेच्या प्रवासाचा व्हिडिओ, Ratnagiri दिवा पॅसेंजरच्या प्रवासाचा व्हिडिओ. I hope तुम्ही हा प्रवास आणि आजूबाजूचा निसर्ग, येता येताना बऱ्याच गोष्टी मी दाखवल्यात, शॉर्ट्स कलेक्ट केलेत, I hope ते तुम्हाला आवडले असेल. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, भेटूया अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. चला आता थोडे मुंबईतले ब्लॉग देखील येऊ द्या. तेव्हा कोकण आपलंच असा.